पूरग्रस्तांसाठी एक हात मदतीचा, खासदार धनंजय महाडिक यांच्याकडून जीवनावश्यक किट्सची मदत. पंढरपूर, एक ऑक्टोबर. माढा व मोहोळ तालुक्यातील पूरग्रस्त नागरिकांसाठी एक हात मदतीचा या सामाजिक उपक्रमाअंतर्गत कोल्हापूर येथून सुमारे पाच हजार टन जीवनावश्यक वस्तूंची किट्स मोहोळकडे रवाना करण्यात आली. या मदतीच्या उपक्रमाचे नेतृत्व भाजपचे खासदार धनंजय उर्फ मुन्ना महाडिक यांनी केले. या मदतीच्या काफिल्याचे पंढरपूर येथील कर्नल भोसले चौकात स्वागत करण्यात आले. स्वागत सोहळ्याचे आयोजन राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटचे माजी शहराध्यक्ष व खासदार महाडिक यांचे विश्वासू सहकारी सुधीरआबा भोसले यांच्या अध्यक्षतेखाली पार पडले. कार्यक्रमास माजी नगराध्यक्ष नागेशकाका भोसले प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. त्यांच्यासह शशिकांत भोसले, बिभीषण आप्पा वाघ, तात्या नागटिळक, लोकनियुक्त सरपंच विश्वास महाडिक, मुन्ना भोसले, दिनेश भोसले, युवराज भोसले व कर्नल भोसले चौक तरुण मंडळ यांची मोठ्या प्रमाणावर उपस्थिती होती. यावेळी कोल्हापूरहून आलेल्या दोन आयशर किट्सचे विधिवत पूजन करून उपस्थित मान्यवरांनी खासदार महाडिक यांचे मनःपूर्वक आभार मानले. महाडिक यांनी मोहोळ व माढा तालुक्यातील पूरग्रस्त नागरिकांपर्यंत ही मदत वैयक्तिक लक्ष देऊन पोहोचवण्याचे आश्वासन दिले. कार्यक्रमात बोलताना माजी शहराध्यक्ष सुधीरआबा भोसले म्हणाले, खासदार महाडिक यांनी ज्या तत्परतेने आणि सहृदयतेने मदतीचा हात पुढे केला आहे, त्याबद्दल आम्ही कृतज्ञ आहोत. पूरग्रस्तांना ही मदत मोठा दिलासा देणारी ठरणार आहे.